सोशल मीडियाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करून ती व्हायरल कर करण्यात येते. ही व्हायरल पोस्ट राहुल कुंभार नावाचा कोण एक व्यक्ती आहे, त्यानं त्याच्या प्रोफाईलवरती अनेक मोदींच्या संदर्भातल्या चुकीच्या पोस्ट व्हायरल करत आहे. त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी तक्रार द्यायला आलोय. यामध्ये नरेंद्र मोदींच्या मणिपूरच्या एका कुठल्या तरी गोष्टीवरनं एक नग्न महिला दाखवून मोदी आणि अमित शहा प्रभू रामांच्या वेशामध्ये त्या ठिकाणी उभारलेले त्यांच्या शेजारी दाखवलेले आहेत. ही अतिशय विडंबनात्मक ही गोष्ट आहे. देशाचे सर्वोच्च पद असणाऱ्या मोदींच्या बद्दलची अशी पोस्ट करणाऱ्यावर कडक कारवाई करावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले. एस पीने सांगितलेलं आहे, ताबडतोब त्याला आम्ही या ठिकाणी आणून त्याच्यावर कडक कारवाई करू. इथून पुढे जर सोशल मीडियाच्या बद्दल जर कोण अशा पद्धतीने आमच्या नेत्यांची आणि देशाच्या पंतप्रधानांच्यावर कारवाई आक्षेपार्ह पोस्ट करेल त्याला सोडलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल. पोलीस काय करतील ते बघू आणि मग भारतीय जनता पार्टी नाईलाजानं मग उद्या कायदा हातात घ्यायला लागला तर आम्हाला दोष देऊ नका. अशा भूतांना, अशा समाजकंटकांना शासनानं आवरावं.